मुसळधार पाऊस आणि पुरामुळे राधानगरी तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावांमध्ये ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाले आहे. दोनशे घरे आणि चौदा गोठ्यांची पडझड, पंधराशे कोंबड्यांसह दोन म्हशी मृत झाल्या आहेत. याचबरोबर पाचशे तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील नुकसानग्रस्त ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून नुकसानीचा पंचनामा करून घेण्याचं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं आहे.
तालुक्यामध्ये आता जुलै महिन्याचा टोटल रेनफॉल हा नऊशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ मिलीमीटर आहे. पासष्ट पॉईंट सात पर्सेंटमध्ये हा रेनफॉल आहे. राधानगरी तालुक्यामध्ये एकूण घर पडझडीची संख्या दोनशे तीन आहे. गोठा पडझड चौदा आहेत. मृत जनावरे दोन आहेत आणि पोल्ट्रीमधील कोंबड्या पंधराशे दहा आहेत. तसंच स्थलांतरित कुटुंबांची संख्या तीन आहे. आवळी बुद्रुकमध्ये हे स्थलांतरित झालेले आहे, पण ते नातेवाईकांच्या घरी स्थलांतर झालेलं आहे. राधानगरी तालुक्यामध्ये आता मोठ्या स्तरावरती घर पडझड पंचनामे, पीक नुकसान पंचनामे सुरू आहेत. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करते की त्यांनी आपल्या तलाठ्यांशी, ग्रामसेवकांशी, या कृषी सहाय्यकांशी घर पडझडीच्या आणखीन पीक नुकसानीच्या पंचनाम्यासाठी संपर्क साधावा.
B P N साठी राधानगरीहून उत्तम पाटील.